आज आपण उडीद दाळीचे लाडू करणार आहोत. हे लाडू खाण्यासाठी पौष्टिक व तेवढेच टेस्टी सुद्धा लागतात. थंडीच्या दिवसामध्ये लहान मुलांना किंवा आपल्या घरात कोण पेशंट असेल तर पेशंटसाठी देखील हे लाडू आवर्जून केले जातात. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 1 किलो उडीद डाळ घेतलेली आहे. ही उडीद डाळ स्वच्छ सुती कपड्याने पुसून घेतलेली आहे. उडीद डाळीला पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे ही डाळ आपण पुसून घ्यावी. या वाटीच्या प्रमाणे ही डाळ 5 वाटी झालेली आहे. तर कोणत्याही एका वाटीने हे प्रमाण मोजून घ्यावे. सेम त्याच वाटीने 1 वाटी मूग डाळ देखील घेतलेली आहे. उडीद डाळ ही पचण्यासाठी थोडी जड असते, त्यामुळे 1 वाटी मूग डाळ आपण यामध्ये टाकणार आहोत. तर 1 वाटी मूग डाळ देखील मी स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेली आहे. डाळी पुसून घेतल्यानंतर आपण भाजून घेणार आहोत. अगोदर इथे मी उडीद डाळ भाजून घेतलेली आहे. तर ही डाळ आपण हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. लहान गॅसवरती साधारण ही डाळ भाजण्यासाठी 10 मिनिट लागलेले आहेत. तर डाळ भाजल्यानंतर आपण ही बाजूला काढून घेऊयात. उडीद डाळ भाजल्यानंतर ती बाजूला काढून त्याच कढईमध्ये आपण मुगाची डाळ देखील भाजून घेत आहोत. ही डाळ देखील सेम त्याच पद्धतीने हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. ही डाळ एकच वाटी असल्यामुळे अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये भाजून झालेली आहे. मुगाची डाळ भाजल्यानंतर उडदाच्या डाळीमध्ये मिक्स केली तरी चालेल. दोन्ही डाळी एकत्र मिक्स करून थंड झाल्यानंतर गिरणीमधून ही आपण दळून घेणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक केली तरी देखील चालेल, पण आपण जास्त प्रमाणात लाडू करत आहोत, त्यामुळे मी गिरणीमधून ही डाळ दळून घेतलेली आहे. गिरणीमधून ही डाळ दळून आणताना आपण एकदम बारीक अजिबात दळून घ्यायची नाही, थोडी जाडसरच म्हणजे रव्याच्या प्रमाणामध्ये ही डाळ आपण दळून घेतलेली आहे. तर हे डाळ दळलेलं पीठ 6 वाटी पीठ झालेलं आहे. त्याच वाटीने आपण 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने 2 वाटी खिसून खोबरे देखील घेतलेले आहे. सोबतच घेतलेला आहे 100 ग्रॅम काजू व 100 ग्रॅम बदाम व 3 वाटी तूप घेतलेले आहे. वजनी प्रमाणामध्ये तूप 400 ग्रॅम भरते आणि सोबतच 0.75 किलो साखर बारीक मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे. ही साखर 4 वाटी भरते. सुरुवातीला आपण एका कढईमध्ये घेतलेले खोबरे हलके गुलाबी रंगावर भाजून घेणार आहोत. लाडूचे वजनी प्रमाण व वाटीचे प्रमाण दोन्ही देखील प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते नक्की चेक करा.
खोबरे भाजून झाल्यानंतर बाजूला काढून त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून आपण रवा भाजून घेणार आहोत. आपण लाडूमध्ये रवा देखील वापरणार आहोत, त्यामुळे लाडूची चव आणखीन जास्त वाढेल. रवा देखील आपण अगदी हलका गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये लहान गॅसवरती हा रवा आपला भाजून तयार होतो. रवा भाजताना जास्त तूप वापरण्याची अजिबात गरज नाही. तर 4 ते 5 मिनिटांमध्ये हा रवा व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. हा देखील आपण बाजूला काढून ठेवूयात. नंतर एक मोठी व पसरट कढई घेऊन त्यामध्ये आपण तूप टाकून घेऊयात. घेतलेल्या तुपामधील निम्मे तूप टाकून त्यामध्ये उडीद डाळीचे पीठ आपण टाकून घेतोय. सर्व पीठ एकाच वेळी टाकून आपण व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. तूप एकदम न टाकता जसे लागेल तसे टाकून घेऊयात. तर इथे घेतलेले सर्व तूप मला लागलेलेच आहे. सर्व तूप टाकून व्यवस्थित असे आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी लहान गॅसवरती पीठ भाजून घेणार आहोत. इथे पीठ भाजताना तूप जरी जास्त दिसत असेल तरी हे तुपाचे प्रमाण अगदी योग्य आहे. पीठ भाजताना अगदी लहान गॅसवरती आपण हे भाजून घ्यायचे आहे. अजिबात मोठा गॅस करायचा नाही. लहान गॅसवरती एकसारखे पीठ भाजत राहिल्यानंतर पिठाचा खमंगपणा देखील वाढतो. उडदाचे पीठ भाजल्यानंतर त्यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा टाकून मिक्स करून घेऊयात. रवा टाकल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनिट हे मिश्रण आपण भाजून घेऊयात. रवा व उडीद डाळीचे पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले खोबरे आपण वाटून घेतोय. वाटून घेतलेले खोबरे आपण पिठामध्ये टाकून घेऊयात. पिठामध्ये आपण नंतर साखर मिक्स करणार आहोत, त्यामुळे पीठ टाकतानाच एका मोठ्या व पसरट ताटामध्ये टाकून घ्या. नंतर त्यामध्ये आपण वाटून घेतलेले खोबरे टाकूयात. खोबरे टाकल्यानंतर घेतलेले 100 ग्रॅम काजू व 100 ग्रॅम बदाम देखील आपण वाटून घेऊन ते देखील यामध्ये टाकलेले आहेत. सर्व मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण घेतलेली 0.75 किलो पिठी साखर आहे ती यामध्ये टाकून घेऊयात. ही पिठी साखर 4 वाटी झालेली आहे, ती आपण इथे सर्वच वापरणार आहोत. हे प्रमाण अगदी योग्य आहे, तरी देखील तुम्ही साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पिठामध्ये साखर पूर्ण व्यवस्थित अशी आपण मिक्स करून घ्यायची आहे. साखर मिक्स केल्यानंतर चवीनुसार विलायची पावडर टाकून पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण कोमट असतानाच आपण याचे लाडू वळवून घेणार आहोत. अशा छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. हे लाडू बनवताना तुम्ही आवडत असल्यास खारीकची पूड देखील 1 वाटी टाकू शकता.
हे लाडू एकदम खाण्यासाठी पौष्टिक व टेस्टी लागतात. घरातील पेशंटसाठी हे अतिशय लाडू उपयुक्त ठरतात. कंबरदुखी, सांधेदुखी व हाडाच्या कोणत्याही आजारासाठी हे लाडू करून खाल्ले जातात. तर इथे 1 किलो उडीद डाळीच्या प्रमाणामध्ये 50 ते 55 लाडू आपले तयार करून झालेले आहेत. यातील काही लाडूला मी थोड्या मनुका लावून घेतलेल्या आहेत. तर हे टेस्टी व पौष्टिक लाडू एक वेळा अवश्य करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.